पौराणिक व ऐतिहासिक वारसा असलेल्या नवसाला पावणाऱ्या महेश्वर यात्रेला दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुरुवात झाली असून भाविकांची पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठी रीघ लागली आहे. दरम्यान या यात्रेसाठी ठिकठिकाणाहून मोठमोठी पाळणे दुकाने दाखल झाली असून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल लोंढे यांनी. पाहुयात.
लाखो भाविकांचं जागृत देवस्थान असलेल्या महेश्वर यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे आणि यात्रेचा आज पहिला दिवस आहे. पहाटे 6 वाजेपासूनच मंदिरामध्ये अभिषेक असेल, विविध धार्मिक विधी असेल, त्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे आणि भक्तिमय वातावरणामध्ये महेश्वर यात्रेला आजपासून सुरुवात झाली आहे. आपण जर एकंदरीत बघितलं, अनेक मोठमोठी पाळणे असेल, विविध रहाड पाळणे असेल, विविध खाद्य स्टॉल असेल, कटलरीची दुकाने असेल, या ठिकाणी हे दाखल झालेले आहे. सुमारे 10 ते 15 दिवस चालणाऱ्या या यात्रेला कोट्यवधीची मोठी उलाढालही होत असते आणि याचं देखील उत्कृष्ट नियोजन हे यात्रा उत्सव कमिटी आणि ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत असते. आपण जर बघितलं तर संपूर्ण परिसर हा यात्रेचा परिसर हा पूर्णपणे CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या भाविकांसाठी विशेष खबरदारी देखील कमिटीच्या वतीने घेण्यात येत आहे. खरं तर कोळपेवाडीची ही यात्रा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रानजीक येत असल्याने कामगारांची त्या देखील त्यांच्या कुटुंबाची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येते. बाह्य कामगार असेल त्यांची देखील मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. आणि नुकताच कोपरगावचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी देखील या जागरूक देवस्थानाला क वर्ग दर्जा मिळवून दिले असल्याने एक विशेष महत्त्व देखील या देवस्थानाला प्राप्त झालेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर येथील स्टॉलधारक असेल, विविध व्यापारी असेल, विविध दुकानधारक असेल आणि ग्रामस्थांसाठी ही एक यात्रा विशेष पर्वणी या ठिकाणी ठरत असल्याचे चित्र आपल्याला बघावयास मिळत आहे. विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kolpewadi, Kopargaon.
सर्व बंधू आणि भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आजच्या शुभमुहूर्तावर महेश्वर यात्रा श्री क्षेत्र कोळपेवाडी या ठिकाणी आयोजित केली जाते. या निमित्ताने विविध कार्यक्रम या यात्रेच्या ठिकाणी होत असतात. सर्व यात्रेला येणाऱ्या भाविकांचं मनापासून मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो. पुढचं येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं अशी प्रार्थना करतो.